नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील तांबेवाडी येथे लक्ष्मणबाबा कुशाबाबा मंदिरात भाकुनिक कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. तांबेवाडी येथे लक्ष्मणबाबा कुशाबाबा या मंदिराची दोन हजार अकरामध्ये स्थापना झाली. पुजारी लक्ष्मण पांडू तांबे हे मंदिराची सेवा करतात. भाकुणूकचे मानकरी पोपटदेवा तांबे होते. दसरा दिवाळीच्या आत हा भाकुनिक कार्यक्रम केला जातो. गावातील सर्व धनगर बांधव आपल्या कुटुंबासह या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. हजारो भाविकांच्या उपस्थितीत धार्मिक विधी, पूजा आणि मिरवणुका पार पडल्या जातात. भाकुनिक हा कार्यक्रममध्ये महत्त्वाचे पाच जण देव घेतात. नाना देवा तांबे, विनोद देवा तांबे, बाळू देवा गोयकर, पुंडलिक देवा कोळेकर, गंगादेवा तांबे हे प्रत्येकाला भंडारा लावतात, उधळतात आणि मिठाई वाटतात. या कार्यक्रमांमध्ये पारंपरिक पद्धतीने भंडारा, खोबऱ्याची उधळण आणि ढोलताशांच्या गजरात धनगर बांधव, महिला भगिनी नृत्य करत चांगभलचा धू जयघोष करत ठेका धरतात. हा भंडारा, खोबरे आणि लोकर यांची उधळणमुळे वातावरण संपूर्ण भक्तिमय झाले होते. अनेक गावांतून भाविक नवस फेडण्यासाठी एकत्र जमतात आणि प्रसादाचे आयोजन करतात. गावातील नागरिक, धनगर बांधव मोठ्या संख्येने प्रसादाचे लाभ घेतात. ही परंपरा गेल्या साडेतीनशे वर्षापासून धनगर समाज अहिल्यानगर येथील विविध ठिकाणी करीत आहे आणि तीच परंपरा जपण्यासाठी नांदगाव येथील धनगर बांधव तांबेवाडी येथील मंदिर लक्ष्मणबाबा कुशाबाबा येथे चौदा वर्षांपासून भाकुनिकचे कार्यक्रम उत्साहात पार पाडत आहे.
पोपट रघुनाथ तांबे, तांबेवाडी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. हे आम्ही धनगर समाज, धनगर बांधव, हे लक्ष्मण बाबा कुशाबाबा नगरशाही आमच्या आजोबा पंजोबा देऊन ते देवदेव करीत होते. त्याच्या त्याच्या मग आम्ही परंपरा चालू ठेवली. तर हे तांबेवाडी वस्तीमध्ये गोसाई बाबा हो, लक्ष्मण बाबा, तसेच नंतर यांचे कुशाबाबा हे गुरुचे लुचे नाते असून परंपरी साडेतीनशे वर्षे पाहून ही परंपरा चालू आहे. आजचा वैकाचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. अशीच परंपरा या आमच्या धनगर बांधवापर्यंत जावो, यांचे आशीर्वाद आमच्या राहो. आणि कसला बी नवस बोलला तर हे लक्ष्मण बाबा कुशाबाबा हे पावन होतो आणि समाज घडती. त्याच्या आम्हाला एवढी आठवण आहे, त्याच्यामुळं एवढी पब्लिक धनगर बांधव जमा होती नवसाला.
नाना गंगा तांबे, मुक्काम तांबेवाडी, पोस्ट बांधगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. आम्ही आमचे आजोबा पंजोबा हे
लक्ष्मण बाबा कुशाबाबा नगर तीन वर्षापासून.
हे आमचे आजोबा पंजोबा हे सातवड किंवा लिंबा नांदूर या गावात लक्ष्मण बाबा कुशा बाबाची सेवा किंवा यात्रा हे साडेतीनशे वर्ष पाहून करीत आलेले आहे. मग आम्ही तिडून पुढं इडं चौदा वर्ष पाहून ही यात्रा भरवली आणि आमचा परंपरा चालू आहे.
Maharashtra twenty four news channel, Nandgaon.